आमदार अमल mahadik यांच्या प्रयत्नातून महापारेषणच्या सीएसआर फंडातून 1 कोटी रुपयांचा निधी मंजूर झालाय. हा निधी टेंबलाईवाडी विद्यालयाच्या विकास कामांसाठी वापरला जाणार आहे. त्यानिमित्तानं आज विद्यालयाच्या दारात साखर पेढे वाटून आनंदोत्सव साजरा करण्यात आला.
Kolhapur महानगरपालिकेच्या टेंबलाईवाडी विद्यालयातील वर्गखोल्यांची दुरुस्ती तसंच शाळेच्या इमारतीवरून गेलेल्या उच्चदाब विद्युत वाहिन्या बदलणं आणि क्रीडांगणासाठी निधीची गरज होती. आमदार अमल mahadik यांनी त्यासाठी महापारेषणकडे पाठपुरावा केला. त्यातून महापारेषणच्या सीएसआर फंडातून 1 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला. त्यासाठी रवींद्र मुदगी यांनीही प्रयत्न केले होते. मार्च 2026 पर्यंत शाळेची विकास कामं पूर्ण होणार आहेत. त्यानिमित्तानं आज रवींद्र मुदगी, मुख्याध्यापक विलास पिंगळे, के. एस. पाटील, अनिकेत मुदगी, सीमा पालकर, अलका जगदाळे यांच्या हस्ते शाळेच्या प्रवेशद्वारावर साखर पेढ्यांचं वाटप करण्यात आलं. यावेळी मानसिंग पाटील, सैफ शेख, संजय महेकर, प्रदीप पाटील, उत्तम सावंत, गणेश लोहार, किरण तासगावे, माणिक बाकळे, बापू राणे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.